नमस्कार. उद्या 27 मे माननीय आपले जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी मला आणि आपल्या विभागाचे माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांना मुंबई या ठिकाणी बोलवलं आहे. बिबटच्या समस्या बाबतीत जे काही आळेफाटा या ठिकाणी शरददादा सोनवणे यांनी आंदोलन पुकारलं आहे, त्याच्या बाबतीत त्यांचे जे मागण्या आहेत ते सकारात्मक दृष्टिकोनातून पुढे नेण्यासाठी कशा पद्धतीने आपल्याला पुढे गेलं पाहिजे याच्याकरता त्यांनी आम्हाला उद्या बोलवलं आहे. वास्तविक पाहता शरददादांना पण आम्ही सांगितलं की तुम्ही पण असेल वेळ तर तुम्ही उद्या मिटिंगला चला, पण ते म्हणाले की मी इथंच थांबतो की तुम्ही उद्या जाऊन अजितदादा पवार साहेब यांच्याशी चर्चा करून तो काय जो असेल तो निर्णय आम्हाला कळवा. म्हणून उद्या मी असेल, शिवाजीदादा आढळराव पाटील असेल, त्यांच्या या सर्वच जुन्नर तालुक्याच्या हिताच्या संदर्भात ज्या मागण्या असेल ती दादांबरोबर चर्चा करून महायुती सरकारच्या माध्यमातून एक सकारात्मक निर्णय घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. पण उद्या आम्ही तिकडे जातोय. माझीही शरददादा सोनवणे यांना विनंती असणार आहे की ठीक आहे, जनकल्याणासाठी आपण जरी उपोषण घेतलं असेल तर आपणही महायुतीतले घटक आहात. आपण तिथे उपोषण करण्यापेक्षा आपण सकारात्मक दृष्टिकोनातून महायुतीच्या नेत्यांबरोबर आपण जर चर्चा करून बैठक केल्या तर त्यातून अधिक मार्ग काढणं आपल्याला सोपं होईल. शेवटी सत्तेत आणि सरकारमध्ये आपण सर्वजण एकत्रितपणे काम करतो, म्हणून उद्याच्या बैठकीचा निरोप आपल्याला कळाल्यानंतर किंवा त्या भावना सरकारच्या वतीने आपले जिल्ह्याचे पालकमंत्री आपल्याला कळाल्यानंतर आपण हे उपोषण स्थगित कराल अशीच आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. मी जुन्नरच्या जनतेला आश्वासित करू इच्छितो की बिबट्याची समस्या दिवसेंदिवस जी आपल्या तालुक्यामध्ये वाढत होत चाललेली आहे त्याच्या बाबतीत सरकारने ठोस पावलं ही उचललेली आहेत. त्याच्या बाबतीत उद्या आम्ही जाहीररित्या या सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचू. पण महायुतीचं सरकार हे संवेदनशील आहे आणि जुन्नर तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या प्रती एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब ही तिन्ही मंडळी याची गांभीर्याने दखल घेतच आहेत आणि दखल घेऊन या बिबट्याच्या समस्या आपण निश्चित प्रकारे दूर करू, एवढेच मी अपेक्षा आपल्यापर्यंत बाळगतो. मी माननीय दादांचा, अजितदादा पवारांचा आभार मानतो की त्यांनी आम्हाला वेळ देऊन उद्या आम्हाला ती मुंबई या ठिकाणी वेळ दिली. त्यांच्याबरोबर चर्चा करून या सर्व समस्यांवर, प्रश्नांवर निश्चित प्रकारे आपण सगळेजण मिळून मात करूया, एवढंच या ठिकाणी सांगतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.